ती सगळी व्यवस्था करा. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाची, जाताना शांततेत यायचं आणि येताना पण शांततेतच यायचं. गालबोट लावायचं कुठं नाही, लागू द्यायचं नाही. ही सगळी जबाबदारी आणि प्रत्येकानं स्वयंसेवक व्हा. नुसते स्वयंसेवकाच्या जीवावर राहतात तर ते बी पुरत नाही का? आमचे तर पुलाखालीच पुरले नव्हते ते. हो ना, आम्ही मोजिले मोजिले मोजिले, त्याचे एवढले पाय झाले 2च घंट्यात. त्यालाच उचलून न्यायची वेळ आली लोकाला, स्वयंसेवकालाच. हे होतंय, स्वयंसेवकालाच उचलून न्यायची वेळ. स्वयंसेवकच सापडले नाही आमची शेवटपर्यंत. कोणाच्या गळ्यात बिल्ला होता आमचा, कटाळा की त्याच्या गळ्यात टाकायची, ते कटाळा त्याच्या गळ्यात टाकायचं, निघून जायचं. निघून जाऊ नका बरं का, तुमच्या पाया पडतो. हा, ते कटाळले ना निघून जाते, कटाळूच नका, बारीक लक्ष ठेवा. इथं तर मला गरमीचं टेन्शनच वाटा नाही भाऊ. किती असलं तिथं काय झालं होतं, असा दबावाचं वातावरण म्हणजे पॅक होतं, पण प्लेन होतं सगळं. प्लेन असलं हवाच आहे ना. इथं काय उलची गरमा लागलं नुसतं पलीकडच्या गोट्यात जायचं, पलीकडे गोट्यावर उभा राहिलं मोकळा. इथं काय ताणच नाही, नुसतं उचलून नेऊन बघायला टाकायचं काम आहे त्याला, मोकळा फ्रेश देऊ. इथं काय ऑक्सिजनची गरज नाही, काय नाही काय नाही. म्हणजे हे महाराष्ट्र ऐकतोय म्हणून महाराष्ट्राला सांगतोय मी हे. इथं कशाचा ताण घेऊ नका, तुम्हाला इथं गरमणार नाही, तुम्हाला इथं फॅन लावायची गरज नाही, काही टेन्शनच नाही आहे. इथं कुठं उभं राहिलं की मरणाची हवा, इथं हवाच वाटतंय उलट, इकडून दाबून धरू काय टकोरं बांधू काय, इतकी हवा लागती. म्हणजे इथं जवळपास 70च्या स्पीडने हवा आत्ताच आहे, 60-70च्या स्पीड. आणि मग काय तर फक्त महाराष्ट्राची सेवा करायची, ह्यो संदेश आता गावात द्या, प्रत्येक गावागावात. सोशल मीडियावर जरा तुटून पडा ना. काय हो, कोण हो म्हणलं रे, कोण आहे काय नाही. 3:30 वाजूस तर ऑनलाईन दिसतोय आणि पोस्ट तो आहे एका बी नाही फेसबुकला. तो काय करतो मग 3:30 वाजता? सगळे ऑनलाईन आहेत 3-3 4-4 वाजता रातची. आणि त्याचं फेसबुक बघितलं का एक पोस्ट नाही. मग तू ऑनलाईन करतो काय रातभर, काय बघत आता? 7-8 दिवस जर कचा कचा नारायणगडाच्या पोस्ट टाक ना, सगळे या म्हणून सांगा, सगळे एकजुटीनं राहा. आता आम्ही सगळा पॉईंट बघतो, तुम्ही जर ढकले तर मला पॉईंट बघता येणार ना, मला येत नाही चालता. आणि कोंब्या आणि खपा खप खपा खप खपा खप तुम हो ना यार लांबून म्हणजे तसंच म्हणतात का हवा बिन कवातच म्हणतात, सगळे मोकळं पटांगण करतात असं. मला मोकळं दिसतं म्हणलं आता फ्रेश आहे, आपल्याला जाता येते. हे थोडंच दिवस तरच राहतं ती, लगेच पुढून येते सगळेजण. आता तुम्ही यायनात का, ते तुमचं प्रेम आहे, पण मला चालता येणार ना. बरं कामं करता येत नाहीत मग थोडे आपलेच लोक आपले थोडं समजून घ्या ना. आता किती सांगितलं तरी तुम्ही ऐकणार नाही, थोडा टाइम तुम्हीच येणार आहे. एक काढून दे तुम्हाला, एक काढून दे लगेच बाजूला जातो. एक एवढ्याचं म्हणलं मला इथं सूर्या मावलं. आपण नंतर काढू. आपल्याला काय करायचं हे तुमच्या लक्षात आलंय, गडावून काय संदेश जाणार आहे हेही सगळ्यांच्या लक्षात आलंय. तुम्ही मात्र ताकदीनं तयारी करा, आपल्याला काहीच नाही पाहिजे, गडाच्या दगडा दगडावर माणसं दिसले पाहिजे, इतक्या ताकदीनं तयारी करा. नुसता जिल्हा पुरा बाहेर काढा. मराठवाडा तिकडं तयारीला लागला, मी बघतोय सगळे तयारीला लागले. लय मोठी जबाबदारी आहे बरं. मला खात्री आहे, कमी नाही पडत. तुम्ही लय नमुने बाज येत, तुम्ही चांगल्या चांगल्या जिरीतात आणि तुम्ही काय स्वीट येत का काय? हां, तुम्ही सोपे नाही तर तुम्ही चांगले चांगले कार्यक्रम हँडल करतात. तुम्हाला सगळ्याला सगळे नमुनेबाज लय कलाकार माणसं आहेत तुम्ही. तुम्ही सोपे नाही तर तुम्ही बरोबर करताय. हां, तुम्हाला सहज सांगितलं 8 दिवस आधी तरी कार्यक्रम होतोय आणि आता देव गडाचा आहे. गडाचा म्हणल्यावर तर काही विषयच नाही. ते पुढचं बघू, पुढच्या मी आहे ना, तुम्ही बाकीचं काळजी ना करू. आता ते पॉईंट बघू आपण, फक्त तेवढाच बघू. बाबाजीच्या हातात नारळ फोडू.
हेलिकॉप्टरचा मुद्दा आमच्या आष्टी तालुक्यात सोडा, आम्ही आष्टी तालुक्यात हेलिकॉप्टर तुम्ही हेलिकॉप्टर नाही
नाही यायचं नको, यायचं नको. मग फुलं पुष्प ते करू गडावर, देवावरती पुष्पवृष्टी केली पाहिजे.
वाहनाने येता येणार नाही.
अरे पडत फेडून टंगडा मोडून मग वरून पडत फेडत येऊन
यायला पण हेलिकॉप्टर आणि फुलं टाकायचे असेल तर फुलं पण टाकू आपण त्यांनी.
नाही, आपण गडावर टाकू, गडावर गडावर टाकू.
नाही नाही, हेलिकॉप्टरने तुम्ही आष्टी करतो आहे फक्त मान्य
नाही, गडासाठी करावं मी म्हणतो. गडा पुष्पवृष्टी करा, यायचं कशाला?
हेलिकॉप्टर.
ऐका ऐका ऐका, आम्ही दोघं बी हेलिकॉप्टर मध्ये बसू.
आम्ही बाबा
बीड नाही, हे आष्टीवाले करतील. काय करायचं
दादा तुम्ही आदेश द्या दादांना आता.
त्यांनी मान्य करावं.
झालं फायनल बाबा म्हणलं फायनल. एक 15 मिनिटात हेलिकॉप्टरची यस नो येत आहे. झालं फायनल झालं. अवेलेबिलिटी वेदर सगळं
आपण सगळेजण काय करा, जास्त भर त्याच्यावर द्या आता बरं का. आपली सगळी भर, आपली बरं का सगळी टीम, आपली जी बीड जिल्ह्याची, आपली जी आहे 36 जिल्हे, थांब ना, 36 जिल्ह्याचे ते बी होईल बरोबर. थोडं थांबा तुम्ही, तुम्ही मला पेट येता परत म्हणतात बोलला. आपली जी सेवक टीम आहे ना ती जरा जोराने काम करा. 24 घंटे, 24 घंटे, हा ना, 24 घंटे करावं लागेल, 24 घंटे, हा 24, हा.
नारायण महाराज की.